डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे इन्स्टा रील. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 23 एप्रिल 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडियावरती आज मोठ्या प्रमाणात जे रील्स गाजत आहेत त्या रील्सवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे इन्स्टा रील. आजकाल रीलमध्ये तर फारसे काही थ्रिल राहिले नाही. आजकाल रीलमध्ये तर फारसे काही थ्रिल राहिले नाही. दाखवायचे राहिले आहे असे कोणतेच स्किल राहिले नाही. दाखवायचे राहिले आहे असे कोणतेच स्किल राहिले नाही. असे कोणतेच स्किल राहिले नाही. सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. आजकाल रीलमध्ये तर फारसे थ्रिल राहिले नाही. आजकाल रीलमध्ये तर फारसे थ्रिल राहिले नाही. दाखवायचे राहिले आहे असे कोणतेच स्किल राहिले नाही. दाखवायचे राहिले आहे असे कोणतेच स्किल राहिले नाही. असे कोणतेच स्किल राहिले नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. थोडेफार नक्कीच चांगले आहे, सकारात्मक विचार. थोडेफार नक्कीच चांगले आहे, बाकी बिभत्स आणि वंगाळ आहे. थोडेफार नक्कीच चांगले आहे, बाकी बिभत्स आणि वंगाळ आहे. इन्स्टा म्हणजे तुंबलेल्या गटारांना वाट करून देणारे चंगाळच्या चंगाळ आहे. इन्स्टा म्हणजे तुंबलेल्या गटारांना वाट करून देणारे चंगाळचे चंगाळ आहे, चंगाळच्या चंगाळ आहे. वंगाळ म्हणजे वाईट आणि चंगाळ म्हणजे कोणतीही गोष्ट मोठ्या प्रमाणात झाली की त्याला चंगाळ असं म्हटलं जातं. म्हणून सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. थोडेफार नक्कीच चांगले आहे, जे सगळीकडेच असतं. थोडेफार नक्कीच चांगले आहे, बाकी बिभत्स आणि वंगाळ आहे.
थोडेफार नक्कीच चांगले आहे, बाकी बिभत्स आणि वंगाळ आहे. इन्स्टा म्हणजे तुंबलेल्या गटारांना वाट करून देणारे चंगाळचे चंगाळ आहे. इन्स्टा म्हणजे तुंबलेल्या गटारांना वाट करून देणारे चंगाळच्या चंगाळ आहे, चंगाळच्या चंगाळ आहे. सदळी वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. नको नको तिथे बघावे लागते, नको नको तिथे बघावे लागते, नको नको तिथे दाखवीत आहेत. तुमचा माझा सगळ्यांचा अनुभव, डोक्यावरती कपाळावरती हात मारून घ्यावा अशा प्रकारचे रील्स तुम्ही आम्ही राजरोज पाहतो. नवे नवे ते आपल्या अंगावरती धावून येतात की काय, अशा प्रकारचे वातावरण आज दिसतं. याच संदर्भानं लिहिलेलं हे तिसरं आणि शेवटचं कडवं. नको नको तिथे बघावे लागते, नको नको तिथे दाखवीत आहेत. अर्थात दुकान का चालतं तर गिऱ्हाईक असावं लागतं. गिऱ्हाईकांना जे हवं ते दुकानदार पुरवीत असतात. या संदर्भात नको नको तिथे बघावे लागते, नको नको तिथे दाखवीत आहेत. नको नको तिथे बघावे लागते, नको नको तिथे दाखवीत आहेत. फिल्टर असूनही नसल्यासारखे, फिल्टर असूनही नसल्यासारखे जे जे विकते ते तेच तिथे पिकवीत आहे. जे जे विकते ते तेच तिथे पिकवीत आहेत. जे जे विकते ते ते तिथेच पिकवीत आहेत. बाजाराचा नियम सोशल मीडियाला अत्यंत प्रभावीपणे लागू होतो. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. नको नको तिथे बघावे लागते, नको नको ते तिथे बघावे लागते, नको नको ते तिथे दाखवीत आहेत. नको नको ते तिथे बघावे लागते, नको नको ते तिथे दाखवीत आहेत. फिल्टर असूनही नसल्यासारखे, फिल्टर असूनही नसल्यासारखे जे जे विकते ते ते तिथेच पिकवीत आहेत. जे जे विकते तेच ते तिथे पिकवीत आहेत, तेच ते तिथे पिकवीत आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं इन्स्टा रील.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.